आज राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार करणार सादर. 8,500 कोटींचं पुरवणी मागण्या. शरद पवार आज बारामतीमधल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार, तर पुण्यामध्ये पवारांच्या निवासस्थानी होणार बैठक. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघांचा सुद्धा घेणार आढावा. जरांगेंचं आमरण उपोषण मागे, आजपासून साखळी उपोषण करणार, तर अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, जरांगेंची मागणी. लिमिटच्या बाहेर गेलं की कार्यक्रम करतोच, पटोलेंशी बोलताना मुख्यमंत्री शिंदेंचं विधान, तर अप्रत्यक्षपणे जरांगेंना इशारा दिल्याची चर्चा. जरांगेंचा जीव गेल्यास मुख्यमंत्री जबाबदार असणार का, काँग्रेसचा सवाल. जळगाव आणि जालन्याला अवकाळीचा तडाखा, जाफराबादमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट, वीज कोसळून दोघांचा मृत्यू.